नमस्कार मंडळी, कलिंगड खाऊन झाल्यानंतर कलिंगडच्या साली आपण अशाच टाकून देतो. तर आजपासून कलिंगडच्या साली टाकून न देता त्यापासून आपण छान मिक्स अशी कलरफुल टूटी फ्रुटी घरच्या घरी एका दिवसामध्ये तयार करू शकता. खूप साधी सोपी पद्धत आहे. आपल्याला काय करायचं आहे, कलिंगडच्या साली घ्यायच्या आहेत. या कलिंगडच्या सालींवरचा जो वरचा हिरवट भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि असा पांढरट भाग आहे तो आपल्याला फक्त ठेवायचा आहे. जो वरचा कडक भाग असतो तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्या सर्व साली काढायच्या आहेत आणि जो असा कडक भाग असतो तो सुद्धा आपण काढून टाकणार आहोत आणि पूर्णपणे पांढरा असा भाग आपल्याला इथे टूटी फ्रुटी बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर हे बघा, याच पद्धतीने आपण ह्या बाकीच्या सुद्धा फोडी आहेत त्याच्या साली आपण काढून टाकणार आहोत आणि असा पांढरट भाग फक्त आपण वापरणार आहोत. तर आता हे जे सर्व साली काढून झाल्या आहेत, आता आपल्याला ही टूटी फ्रुटीच्या आकारामध्ये असे छोटे छोटे चौकोनी आकारामध्ये आता हे कलिंगडच्या सालीचे आपण तुकडे करून घेणार आहोत, छोटे छोटे असे. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये अशी टूटी फ्रुटी पाहिजे असेल तर तुम्ही त्या साईजमध्ये सुद्धा कट करू शकता. आपण छान बघा मस्त असे चौकोनी छोटे छोटे पीसेसमध्ये हे कट करून घेतलेले आहेत आणि आता सर्व कलिंगडच्या सालीचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण टूटी फ्रुटी बनवायला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये पाणी घेतले, अर्धी कढई एवढं पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये फक्त पाणीच आहे. या पाण्यामध्ये आपल्याला हे आता छोटे छोटे कलिंगडचे पीसेस आहेत सालींचे ते आपल्याला घालायचे आहेत. आता एक मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पीसेस 10 मिनटं शिजवायचे आहेत आणि इथे बघा आता 10 मिनटं झालेली आहेत आणि 10 मिनटानंतर इथे आपण पाहूया मस्त आता हे बघा दिसायला सुद्धा ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि थोडेसे सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. तर समजायचं इथे की हे छान शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि एका चाळणीमध्ये आता हे मी काढून घेतलेले आहेत. पूर्णपणे पाणी यातलं निघालेलं आहे. तर आता आपण पाक बनवूया. तर पाक बनवण्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम एवढी ही साखर आहे आणि यामध्ये 1.5 कप एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे आणि या पाण्यामध्ये ही साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर ह्या पाकाला एक छान उकळी आल्यानंतर हे जे कलिंगडचे पीसेस आहे शिजवलेले ते आपल्याला ह्या पाकामध्ये घालायचे आहेत. तर हे पाकात सुद्धा आपल्याला ते एक 10 मिनिटं शिजवायचे आहेत. आणि आता आपण ह्यामध्ये घालूया थोडासा पाव चमचा व्हेनिला इसेन्स घालूया. व्हेनिला इसेन्समुळे टूटी फ्रुटीला छान फ्लेवर येतं आणि चवीला सुद्धा टूटी फ्रुटी खायला खूप छान लागते.
अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता. आणि आता हे आपण पाकामध्ये छान 10 मिनिटं शिजवूया. आता इथे 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे थोडं पाकसुद्धा घट्ट झालेला आहे आणि हे पीसेससुद्धा छान पूर्णपणे आता ट्रान्सपरंट झालेले आहेत. तर इथे आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे जे पीसेस आहेत ते आपण 3 वेगवेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. 3 वेगवेगळ्या कलरमध्ये आपण ही टूटी फ्रुटी तयार करणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी रेड कलर घेतलेला आहे, लिक्विड कलर इथे मी वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही फूड कलर, पावडर कलरसुद्धा वापरू शकता. आणि बघा मस्त रंग आलेला आहे आता ह्याचा. तर आता आपण याचबरोबर इथे येलो कलरमध्ये सुद्धा तयार करणार आहोत. तर इथे अर्धा चमचा मी येलो कलर घातलेला आहे आणि ह्याचा सुद्धा रंग पाहू शकता मस्त आलेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. तर आता आपण ग्रीन कलरमध्ये सुद्धा बनवणार आहोत. तर थोडंसं ग्रीन कलरसुद्धा यामध्ये घातलेला आहे आणि हे बघा ग्रीन कलर पण छान आलेला आहे. तर आता हे पूर्णपणे ह्या टूटी फ्रुटीमध्ये रंग उतरण्यासाठी आपण हे 1-2 तासासाठी ह्या कलरमध्ये हे आपण असंच ठेवणार आहोत. म्हणजे टूटी फ्रुटीच्या आतपर्यंत असा हा कलर खूप छान जाईल आणि आपली ही टूटी फ्रुटी दिसायला सुद्धा खूप छान दिसेल. तर हे असंच आपण 2 ते 3 तासासाठी ठेवून देऊया. आणि इथे पहा 2 ते 3 तास झालेले आहेत आणि आता तुम्ही इथे पाहू शकता आधीचा रंग आणि आताच्या रंगामध्ये खूप फरक आहे. छान आतपर्यंत असे हे कलर्स उतरलेले आहेत. आणि आता आपण काय करूया की अशी एक चाळण घेतलेली आहे, या चाळणवरती आता आपल्याला ते गाळून घ्यायचे आहेत. तर एक एक कलर मी असं थोडंसं सेपरेट असं डिस्टन्स ठेवून मी हे काढून घेणार आहे. आता हे रेड कलरचे पीसेस काढून झाल्यानंतर आपण असेच येलो कलरचे सुद्धा पीसेस काढून घेणार आहोत. फक्त आपल्याला ह्या दोघांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, नाहीतर एकमेकांचा रंग एकमेकांना लागू शकतो, म्हणून आपण थोडेसे गॅप ठेवून हे सेपरेट असे ठेवलेले आहेत. आता येलो कलर जर काढून झालेला आहे तर थोडंसं गॅप ठेवून पुन्हा मी आता इथे हे ग्रीन कलरचे असे पीसेस काढून घेते. आता आपण हे जसं जाळीवरती काढल्यामुळे काय होतं, ह्या टूटी फ्रुटीमध्ये जो पाक उरला असेल तो पाक पूर्णपणे असा निघून जातं, म्हणून आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे जाळीवरती असं ठेवून देऊया. हे बघा हे असं पाक पूर्णपणे निघून जातं आणि थोडेसे कोरडे झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या 3 ताटामध्ये आपण ते असे वाळत घालायचे आहेत. फॅनखालीच आपण हे एक दिवसभर पूर्णपणे वाळवूया. आता एक फॅनवर आपण पूर्णपणे दिवसभर वाळवल्यानंतर ही बघा इथे आपली मस्त कलरफुल टूटी फ्रुटी तयार झालेली आहे. छान मस्त सुकलेली सुद्धा आहे, अजिबात उन्हात घालायची गरज सुद्धा नाही आहे. घरच्या घरी फॅन खाली आपण ही मस्त टूटी फ्रुटी तयार करू शकता. एकदम मस्त सुकी झालेली आहे, वरून छान कडक झालेली आहे आणि आतून छान सॉफ्ट झालेली आहे. अशी टूटी फ्रुटी आपण तयार करून स्टोअर करून ठेवू शकतो. मस्त इथे टूटी फ्रुटी कलिंगडच्या सालीपासून आपण तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही कलिंगडच्या सालीपासून तयार केलेली छान टूटी फ्रुटीची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.